तुमच्या भुकेचे हॉर्मोन घ्रेलिन कमी करतं, म्हणजे दिवसभर भूक काइंड ऑफ कंट्रोलमध्ये राहते. कारण का त्यांना आपल्याला एकदा माहिती असलं असं का करायचं की आपण आपोआपच ते करायला प्रवृत्त होतो आणि करायला लागतो. जय गजानन, नमस्कार. Sonapurnaच्या Mission 50 मध्ये तुमचे स्वागत आहे. सकाळचा सूर्यप्रकाश अनुभवणे ही सवय होऊ शकते का? हो. आपली Mission 50ची 23वी सवय, हॅबिट नंबर 23 आहे की सकाळी उठल्यावर किंवा उजाडल्यावर कमीत कमी 2 ते 3 मिनिट सूर्यप्रकाश अनुभवायचा आहे, बाहेर जायचं आहे किंवा जे ॲटलिस्ट डोळ्यावर घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे तुमचे शरीराचे जे बॉडी क्लॉक आहे, म्हणजे नैसर्गिक आपलं जे तंत्र आहे ते सेट व्हायला मदत होते. याच्यासाठी सायंटिफिक कारणं आहेत काही आणि त्यातली मी तुमच्याशी काही शेअर करणार आहे. कारण का त्यांना आपल्याला एकदा माहिती असलं असं का करायचं आहे की आपण आपोआपच ते करायला प्रवृत्त होतो आणि करायला लागतो. म्हणून मग आपण बघूया की ह्याचं पहिलं कारण काय आहे. तर पहिलं आहे, यामुळे आपली भूक नियंत्रणात राहते. सकाळचा ऊन किंवा सूर्यप्रकाश तुमच्या भुकेचे हॉर्मोन घ्रेलिन कमी करतं, म्हणजे दिवसभर भूक काइंड ऑफ कंट्रोलमध्ये राहते, क्रेविंग्स होत नाही आणि आपोआपच पोर्शन कंट्रोल देखील व्हायला मदत होते. दुसरं जे कारण आहे की पहिल्या काही मिनिटातच जर सूर्यप्रकाश अनुभवला तर ते आपल्या शरीरातली स्ट्रेस सिस्टम जी आहे ती 24 तासासाठी सेट होते. आपण सकाळी उठल्या उठल्या आपलं कॉर्टिझॉल जे आहे की स्ट्रेस हॉर्मोन ते रिलीज होतं आणि काही कमी प्रमाणात म्हणजे एका लिमिटेड प्रमाणात ते गरजेचं असतं, कारण त्यामुळे आपण पटपट कामं करायला लागतो. पण ते खूप प्रमाणात असलं तर आपल्याला सकाळीच खूप स्ट्रेस जाणवायला लागतो. पण जर तुम्ही सूर्यप्रकाश अनुभवला तर सकाळचं हेल्थी कॉर्टिझॉल वाढतं आणि जे आपल्याला जागं तर करतं पण स्ट्रेस देत नाही आणि इवन तो रात्री होणारा जो काही दिवसभराचा स्ट्रेस असतो तो पण कमी वाटतो. तिसरं जे कारण आहे की सकाळच्या निळसर प्रकाशामुळे तुमचं ब्रेन ॲडेनोसिन साफ करतो, क्लीन करतो तो. आता हे तेच कंपाऊंड आहे ॲडेनोसिन, जो झोपेतून उठल्यावर आपल्याला असं ग्रॉगी किंवा असं कंटाळवाणं, आळशी वाटतं. म्हणून फक्त 2 मिनिटाच्या उन्हाने देखील आपण लगेचच स्वतःला फ्रेश वाटायला लागतं, कारण त्याच्यासाठी हे सुंदरसं सायंटिफिक कारण आहे. चौथं जे कारण आहे की सकाळचं ऊन सेरोटोनिन वाढवतं आणि हेच सेरोटोनिन रात्री मेलाटोनिनमध्ये बदलतं. यामुळे संध्याकाळी शांतता वाटायला लागते आणि रात्रीची झोप देखील शांत लागते. आणि इतकंच नाही तर ती झटपट लागते. म्हणजे तुम्हाला जर बेडवर पडून खूप वेळ होत असेल आणि लवकर झोप लागत नसेल तर हे सकाळी उठल्या उठल्या सूर्यप्रकाश अनुभवणे can be a very good reason की तुम्हाला शांत झोप लागायला देखील मदत होईल. आणि पाचवं जे कारण आहे की या 2 ते 3 मिनिटाचा सूर्यप्रकाश तुमच्या शरीरातील 20पेक्षा जास्त बॉडी क्लॉक सिंक्रोनाइज करायला मदत करतं. म्हणजे liver, pancreas, immune cells, fat cells, even skin cells हे सगळे नीट त्यांच्या त्यांच्या क्लॉकप्रमाणे चालायला लागतात. म्हणून दिवसभर एनर्जी वाटत राहते किंवा डायजेशनला मदत होते, आपला मूड देखील चांगला राहतो आणि तुम्ही आपोआपच ताजंतवानं फील करता.
आता सकाळचा सूर्यप्रकाश मिळवायचे काही आपण प्रोटोकॉल बघणार आहोत, म्हणजे एक प्रोसेस आहे त्याची. तर अँड्र्यू ह्युबरमन नावाचे जे फेमस न्यूरो सायंटिस्ट आहे त्यांनी हा मॉर्निंग सनराईज प्रोटोकॉल असा दिलेला आहे आणि आपण तो बघणार आहोत. तर ह्यामध्ये त्यांनी असं सजेस्ट केलं आहे की उठल्या उठल्या 10 ते 30 मिनिटापर्यंत तुम्ही बाहेर पडून सूर्यप्रकाश घेऊ शकता. जर निरभ्र आकाश असेल तर त्या दिवशी 5 ते 10 मिनिट पण इनफ होतं, पण आभाळ आलेलं असेल तर त्या दिवशी मे बी 10 ते 20 मिनिट, आणि जर पावसाळी वातावरण असेल तर थोडंसं म्हणजे ओलं होणार नाही ते बघून जरा तुम्ही 20 ते 25 मिनिट देखील त्या प्रकाशात उभं राहिलं तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. आता काही गोष्टी ह्या आपल्याला काळजी घ्यायची आहे की जर तुम्हाला लेन्स किंवा चष्मा असेल तर तुम्ही ते लावून सूर्यप्रकाशात जाऊ शकता. आपण बाहेर पडल्यावरती सूर्याकडे डायरेक्ट नाही बघायचं आहे ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इतकंच नव्हे तर त्याचा उपयोग तुम्ही जर गाडीत बसून किंवा घरामध्ये खिडकीच्या वाटे घेत असाल तर त्याचा एवढा उपयोग होत नाही, कारण तुमच्या रेटिनावर ज्या प्रमाणात पडायला पाहिजे ते रेज ते पडत नाहीत आणि त्याचा उपयोग होत नाही. म्हणून सूर्याकडे बघायचं नाही, पण सूर्यप्रकाशात बाहेर जायचं आहे, म्हणजे आपलं नेचरमध्ये. तर हे सगळं करून बघायला पाहिजे आणि केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. ही खूप छोटीशी सवय आहे की उठल्यावरती आपल्याला खूप ग्रॉगी आणि असं कंटाळल्यासारखं वाटत असेल तर सूर्यप्रकाशामध्ये जाऊन आल्यानंतर तुम्हाला लगेचच फ्रेश वाटतं, हे स्वतःही तुम्ही अनुभवलं असेल. तर ही सवय लावून घ्या आणि पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.